राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. हिरव्या मिरचीने लागतो ठसका, दर शंभरी पार, गवारीचे दर चढे. एकीकडे सर्वच भाज्या स्वस्त झाल्याने नागरिकांना दिलासा मिळत असला तरी दुसरीकडे हिरव्या मिरचीचे दर शंभरी पार गेल्याने चांगला ठसका भरत आहे. गवारीने शंभरीचा दर गाठला आहे. किरकोळ भाजी बाजारात हिरवी मिरची आणि गवारीचे दर एकशे वीस ते एकशे साठ रुपये प्रति किलो विकत आहे. गुढीपाडव्याला कपाशीचे दोन कोटी पॅकेट लागणार, इतर पिकाचे दर पडले, बियाणे विक्रेत्यांनी नोंदवली मागणी. येणाऱ्या खरीप हंगामात संपूर्ण विदर्भामध्ये लागवडीचे चित्र बदलण्याची शक्यता आहे. खुल्या बाजारात कापूस वगळता इतर सर्व पिकांचे दर कोलमडले आहे. किमान आधारभूत किमतीमध्ये सरकार कापूस खरेदी करेल या विश्वासावर शेतकरी कापसाची लागवड करण्याची शक्यता आहे. त्यामधून बियाणे विक्रेत्यांनी गुढीपाडव्याच्या पर्वावर दोन कोटी पॅकेट्स कपाशीच्या बियांची मागणी नोंदवली आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा अशा ताज्या बातम्या बघण्यासाठी. सहकारी दूध महासंघात प्रॉव्हिडंट फंड घोटाळा, वरिष्ठ अधिकाऱ्यांसह महासंघाच्या दोघांवर ठपका. डेअरी कर्मचाऱ्यांच्या केंद्रीय भविष्य निर्वाह निधीचे पीएफ दावे निकाली काढून देण्याचे अभिभाषण आमिष दाखवत या कर्मचाऱ्यांकडून लाखो रुपये उकळल्याप्रकरणी सीबीआयने पीएफ विभागाचा वरिष्ठ सामाजिक सुरक्षा अधिकाऱ्यांशी तसेच Maharashtra राज्य सहकारी दूध संघाच्या दोन अधिकाऱ्यांविरोधात मुंबईत गुन्हा दाखल केला आहे. पीएफ विभागानेच या प्रकरणी सीबीआयकडे तक्रार दाखल केली आहे. पीएफ विभागाच्या कांदिवली येथील कार्यालयात संबंधित अधिकारी कार्यरत होता. सध्या त्याची बदली अन्य राज्यात झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी सोलार एक्सप्लोझिव्ह तसेच रेशीम बागाला देणार भेट, गुढीपाडव्याला दौरा, सुरक्षा यंत्रणांकडून आढावा घेण्यास सुरुवात. गुढीपाडव्याच्या दिवशी तीस मार्चला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संचालक डॉक्टर मोहन भागवत नागपुरात एकाच व्यासपीठावर येणार आहेत. खासदारांना भरघोस पगारवाढ, एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून चोवीस टक्के वाढीव वेतन. लोकसभा व राज्यसभेच्या आजी व माजी खासदार वेतन व भत्त्यामध्ये तब्बल चोवीस टक्क्यांची भरघोस वाढ करण्यात आली असून सोमवारी केंद्र सरकारने त्यासंदर्भात अधिसूचना जारी केली. विशेष म्हणजे पूर्वलक्षी प्रभावाने एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून ही वाढ दिली जाणार आहे. डॉलरच्या तुलनेत रुपयाची सदोतीस पैशांची कमाई, सलग सात दिवसात एकशे साठ रुपयांची भर. सलग सातव्या सत्रात वाढीचा क्रम कायम ठेवत सोमवारी रुपया एकतीस पैशांनी वाढून प्रति डॉलर पंच्याऐंशी पॉईंट एकसष्ट वर थांबला. काही भागात आजही पावसाचे वातावरण. राज्यातील तापमानाचा पारा पुन्हा वाढण्याची शक्यता. राज्यात ढगाळ हवामान आणि अवकाळी पावसाचे सत्र सुरू असून तापमानाचा पारा चढउतार होत आहे. काही भागात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून तीस ते चाळीस किमी प्रति तास वेगाने वारे वाहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मार्च महिन्यात अंबड तालुक्यातील विहिरींना गाठला तळ. अंबड तालुक्यातील पावसाळ्यातील पाण्याशिवाय दुसरा पाण्याचा स्रोत नाही. कालव्याची सुविधा उपलब्ध नाही. दुधना, सुनका, लौकी, गल्हाटी आदी नद्या आहेत.
शेतकऱ्यांना सिबिल स्कोअरमुळे पीक कर्ज नाकारता येणार नाही, अर्थमंत्री सीतारामन यांच्या बँकांना सूचना. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बँकांना स्पष्ट आदेश दिले आहे. तसेच तीन लाखापर्यंतच्या पीक कर्जासाठी प्रक्रिया शुल्क आकारू नये अशी सूचना बँकांना केली आहे. Maharashtra तील सत्याहत्तर लाख शेतकऱ्यांना देण्यात आला डिजिटल ओळख क्रमांक. उत्तर प्रदेश आघाडीवर. केंद्र सरकार ॲग्रीस्टॅक योजनेत राज्य सरकारच्या मदतीने नोंदणी करत आहे. सतरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत चार कोटी सोळा लाख अठ्ठावन्न हजार सहाशे सोळा शेतकऱ्यांचे डिजिटल ओळख क्रमांक देण्यात आले आहे. त्यामध्ये उत्तर प्रदेश पहिल्या स्थानावर आहे, तर Maharashtra दुसऱ्या स्थानावर आहे. वैयक्तिक शेततळे योजना अनुदान शेतकऱ्यांना मिळणार, कृषी आयुक्तालयाकडे निधी वितरण वितरित. राज्य सरकारने मुख्यमंत्री शाश्वत कृषी योजना दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस साठी चारशे कोटी रुपयाच्या निधीची तरतूद केली. यामध्ये तीनशे कोटी रुपये सूक्ष्म सिंचनासाठी पूरक अनुदान देण्यात आले. सोयाबीन खरेदीत घोटाळा, त्रेसष्ट पॉईंट चौवेचाळीस लाखांनी शेतकऱ्यांची फसवणूक उघड. बाळापूर तालुक्यातील अंदुरा येथील शेतकरी उत्पादक कंपनीच्या सोयाबीन खरेदीत त्रेसष्ट पॉईंट चौवेचाळीस लाख रुपयाचा घोटाळा उघडकीस आला आहे. या प्रकरणी कंपन्यांच्या संचालकासह बारा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पशुधन विकास मंडळाचा कारभार नागपुरातून चालणार. Maharashtra पशुधन विकास मंडळाचा मुख्यालय आता नागपुरातून कार्यरत राहणार आहे. अकोल्यात दीर्घकाळ दुर्लक्ष झाल्याने हे स्थलांतर झाले आहे. सहा कोटीच्या निधीतून भव्य इमारत उभी राहिली असून लवकरच मुख्यमंत्री आणि मंत्र्यांच्या उपस्थितीत त्याचे उद्घाटन होणार आहे. तीन जिल्ह्यात पीक विम्याचे एक लाख दहा हजार अर्ज रद्द. छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, जालना आणि बीड जिल्ह्यात तब्बल एक पॉईंट दहा लाख पीक विमा अर्ज रद्द करण्यात आले आहेत. यामुळे सव्वा लाख हेक्टर पीक विमा सुरक्षित क्षेत्रावर आणि एकशे एकतीस कोटीच्या विमा संरक्षित रकमेवर परिणाम झाला आहे. महावितरणची अभय योजनेची मुदत मार्च अखेरपर्यंत. महावितरणच्या अभय योजनेअंतर्गत कायमस्वरूपी बंद असलेल्या बिगर शेती ग्राहकांना थकबाकीमुक्त होण्याची संधी आहे. मात्र योजनेची मुदत एकतीस मार्चला संपणार असल्याने ग्राहकांनी तातडीने अर्ज करावा. अमरावती बाजार समितीत आंबा आवक पाचशे क्विंटलवर. अमरावती बाजार समिती आंब्याची वेगाने वाढ असून बैगनपल्लीसह विविध जाती बाजारात दाखल झाल्या आहेत. मागणीत वाढ झाल्यास दर तेजीत घेण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. हमीभावापेक्षा अधिक दराने गहू खरेदीवर लखनौ प्रशासनाचे लक्ष. गहू हमीभावापेक्षा अधिक दराने खरेदी विक्री होत असल्याने लखनौ प्रशासनाने कडक पावले उचलली आहेत. स्टॉक लिमिटसह खरेदी नियंत्रण देण्यासाठी पथक सज्ज झाली आहेत. पुणे बाजार समितीत द्राक्षांची मागणी वाढल्याने दर टिकून. पुणे बाजार समितीत द्राक्षांची मागणी वाढली असून रमजान महिन्याच्या पार्श्वभूमीवर दर टिकून आहेत. उन्हाच्या वाढत्या तीव्रतेमुळे द्राक्ष आणि गोडसर होत असल्याने ग्राहकांचा प्रतिसाद वाढला आहे. मार्चमध्ये हुमणीचे भुंगे दिसले, धोका वाढला. सामान्यतः वळीन पावसानंतर दिसणारे हुमणीचे भुंगे यंदा मार्चमध्ये आढळले, ज्यामुळे शेतकऱ्यांसाठी धोका वाढला आहे. कृषी तज्ज्ञांच्या मते हा किडीचा मोठा प्रादुर्भाव होण्याचा संकेत असून ऊस आणि इतर पिके वाचवण्यासाठी तातडीने उपाययोजना आवश्यक आहेत. शेतकरी मित्रांनो, अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑल करा अशा ताज्या बातम्या बघण्यासाठी.